राधानगरी वन्यजीव विभागात अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार उघडकीस आला आहे. विभागाच्या कार्यालयात असलेले निसर्ग माहिती केंद्र अधिकाऱ्यांचा बैठक हॉल ठरत असून वन्यजीवाविषयी येथे कोणतीच माहिती दिसत नाही. परिणामी येथे माहिती घेण्यासाठी येणारे पर्यटक निराश होऊन परत जात आहेत. कार्यालयाच्या परिसरातील फलकांची दुरावस्था होऊन ते गंजलेले आहेत. विशेष म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराजवळील फलकावर विभागाचे कार्यक्षेत्र 351.16 चौरस किलोमीटर असताना ते चौरस मीटरमध्ये लिहिले आहे. गेले 6 महिने हा फलक पर्यटकांना चुकीची माहिती देत आहे. या निसर्ग केंद्राच्या परिसरात स्वच्छतेचा अभाव असून आजूबाजूला कचऱ्याचे ढीग दिसून येतात. या बाबतीत एखाद्याने अधिकाऱ्यांना विचारले की त्यांना उद्धट उत्तरे मिळतात. राज्यातील महत्त्वाचे असणारे हे पर्यटन क्षेत्र अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभारामुळे चांगलेच चर्चेत आले आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.